नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज होता आमच्या गावाकडला आठवडी बाजार, तर राव गेले होते बाजारांना. हे पहा, अख्खा बाजार त्यांनी पोत्यातच घेऊन आले होते आणि ते आई घरात ओढत आणत होत्या. हे पहा बाजार, खूप सारा बाजार आणला होता. आता तर माझ्या पुढे एवढं मोठं आव्हान होतं की हे फ्रीजमध्ये ठेवणार कसं. तसं तर आम्ही घरामध्ये चारच मेंबर असतो, हम दो हमारा एक आणि आम माझे सासू सासरे. हे पहा इतका सारा बाजार, अरे बापरे, काय काय आणलं होतं त्यांनी. पहा डांगर, ब्रेड, मोसंबी आणि ह्या आज्या त्या मस्त आपल्या चालू देत होत्या खाऊ खाणं. छोटे छोटे काजू, हे छोटे छोट्या काजू आठवतात का तुम्हाला, जे की आपल्या लहानपणी असायच्या ते? हे डांगर, डांगराची भाजी तर कोणाला आवडते, मला तर या सीझनमध्ये फारच आवडते आणि ही छान पण असते शरीरासाठी. आणि आमची तयारी चालू होती आता हे माळवं पूर्ण फ्रीजमध्ये सेट करून ठेवायची. आमच्या चौघांना एवढं माळवं तर आम्हाला आता महिनाभर आणायची गरजच पडणार नाही. ह्या रावांनी काय अख्खा बाजारच घेऊन आले काय की असं वाटत होतं मला. एवढं पाहून तर मी परेशान झाले आणि ह्यांनी पण परेशान होऊन आले. का होणार नाहीत परेशान, जे एवढं माळवं जे आणलं होतं त्यांनी. आणि आईला ते मी सांगत होते बाजारातल्या गोष्टी की आलू किती, बैंगन किती, भेंडी किती, असं सांगत होते. आणि आमच्या फेकाफेकी चालू होतं. आवडत नव्हतं ना एवढा धिंगाणा पाहून, सवय नाही घरामध्ये, म्हणून हे फेकू की ते फेकू असं चालू होतं छोटीचं. मी पण म्हणलं चल बाई घे हात साफ करून आजच्या दिवस तुला घ्यायचं तेवढं. बाबा पण आज खुशच होते एवढा भाजीपाला पाहून. आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवायला किती चांगलं वाटते ना. आणि त्यामध्ये एक अशी छोटीशी बाहुली जी की सर्वांच्यामध्ये पचपच करते, अशी फॅमिली किती छान वाटते. चला तर आता हे ब्लॉग इथेच थांबूया, कारण मला हे सगळं फ्रीजमध्ये सेट पण करायचं आहे. चला tata, bye bye, see you.